नमस्कार. आज शनिवार आहे सतरा जानेवारी आणि आज पुण्यामध्ये राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा आहे. डेक्कनपासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर गरवारे चौकाजवळ, गांजवे चौकाजवळ, नवी पेठ येथे पत्रकार भवनमध्ये पहिल्यांदा असा मेळावा होणार आहे, तोही मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योजक यांच्यासाठी. हा मेळावा फक्त उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आहे. त्यामुळे जे आय टीमध्ये जे जॉब करणारे मुलं मुली आहे त्यांनी या मेळाव्याला आवर्जून यावे. अशी संधी आतापर्यंत पुण्यामध्ये कधीच आलेली नसेल, मी खात्री देतो. इतके मुलं मुली येणार आहे तर त्यामध्ये नक्की दहा बारा तरी लग्न जमेल अशी मला खात्री आहे. मग जर तुम्हाला वाटत असेल आपल्यालाही योग्य असा जोडीदार मिळावा, उच्च शिक्षित मिळावा, शहरात रा चांगल्या ठिकाणी जॉब करणारा मुलगा पाहिजे असं जर वाटत असेल तर मुलींनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा आणि मेळाव्याला येऊन प्रत्यक्ष भेटावे. मुलांना जर वाटत असेल मला I T क्षेत्रात जॉब करणारी उच्च शिक्षित वेल सेटल फॅमिलीमधली मुलगी पाहिजे, तर घरी बसून तर भेटणार नाही. त्यासाठी चांगलं वधूवर शोधा आणि चांगलं वधूवर Parth Maratha Vadhu Var हे नामवंत वधूवर सूचक केंद्र आहे. महाराष्ट्रात सर्वांना खात्री आहे. मग असं वधूवरचा जर मेळावा पुण्यामध्ये येत असेल तर अशी संधी परत कधी येणार नाही. उशीर करू नका. हा आजचा व्हिडिओ आहे. आता सकाळचे सात सव्वा सात झालेले आहे आणि आता नऊ वाजेपर्यंतच आम्ही तिथं येत आहे. ज्यांना मला लवकर भेटायचं असेल त्यांनी नऊ दहा अक- अकरा वाजेपर्यंत मी थोडा फ्री राहणार आहे. अकरा नंतर एकदा का मेळावा सुरू झाला तर मला सुद्धा पाणी प्यायला वेळ भेटणार नाही, कारण तशी गर्दी राहणार आहे. प्रत्येकाच्या समस्याला उत्तर देणं आहे, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवायचं आहे, भेटीगाठी करायच्या आहे, परिचय द्यायचा आहे. त्यामुळं ज्यांना शक्य असेल पुण्यातील जवळपास राहणाऱ्या मुलांनी मुलींनी वाटतं काहींना सोने साहेब आम्हाला तुमच्याशी पाच मिनटं भेटायचं आहे, चर्चा करायची आहे, त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा. जे लवकर येतील त्यांचा परिचयसुद्धा प्रथम दिला जाणार आहे.
आणि त्यामुळं उशीर करू नका, लवकरात लवकर नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही पत्रकार भवनमध्ये या, भेटीगाठी, प्रेमाचा चहा घेऊ आणि आपुलकीचे नाते जोडण्याचा आपण प्रयत्न करू. हा माझा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. महाराष्ट्रात मी वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे मेळावे घेतलेले आहे. मागच्या वर्षी कराडला मी मेळावा घेतला. आता ह्या वर्षी इथं पुण्यामध्ये हा मोठा मेळावा आहे. दरवर्षी आपले छत्रपती संभाजीनगरला आपले मेळावे असतात आणि या मेळाव्याच्या माध्यमातून अनेकांची लग्न जमली. आणि मेळावा हा निःशुल्क असतो, कुठल्याही प्रकारची फी नाही. टोकन फी म्हणून शंभर रुपये घेतो. काहीला भरा वाटली तर भरा, एखाद्याकडे पैसे नसले तर त्याचाही काही प्रॉब्लेम नाही, पण मेळाव्याला आल्याशिवाय राहू नका, कारण त्या ठिकाणी तुम्हाला योग्य जोडीदार निश्चित मिळेल. आणि आमची जी टीम आहे, कदाचित आमच्याकडून फोन उचलला गेला नाही, एखाद्याला पत्ता पाहायचा, माझं यूट्यूब चॅनल, इंस्टावर सगळं डिटेल माहिती माझी दिलेली आहे. तसेच माझा मुलाचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चव्वेचाळीस. तसेच माझ्या मोठ्या मुलीचा नंबर आहे अश्विनी सोनवणे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. लहान्या मुलीचा नंबर आहे मनीषा पाटील चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. माझा भासा किशोर बोरसे, त्याचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. दुसरा भासा हेमंत आहे, त्याचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. आता मी केशवनगर येथे गोदरेज रिजू ही सोसायटी आहे आणि हे इथं माझी मुलगी राहते. आता इथून आम्ही एक अर्ध्या तासाने म्हणजे आठ वाजता इथून निघणार आहे आणि पत्रकार भवनमध्ये लवकरच येत आहे. तुम्ही सुद्धा उशीर करू नका, लवकर येण्याचा प्रयत्न.